या आपल्या धम्मसहलीमध्ये एक वयस्कर म्हाताऱ्या आई बनकर आई या ठिकाणी गीत गाण्यासाठी समोर आलेल्या आहेत. त्यांचा आज आपण या ठिकाणी गीत आपण सर्वांनी श्रवण करूया. बुद्ध बाबासाहेबांचे गीत खूप छान बोलतात बनकर आई. हे सर्व आपण बघत आहोत या धम्मसहलीतील सर्व उपासक. बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली ही धार्मिक धम्मसहल येवल्याच्या दिशेने आता रवाना झालेली आहे.
या गाडीत या बाया, गाडी चालली बुद्ध गया. या गाडीत या बाया, गाडी चालली बुद्ध गया. गाडी हालाची, गाडी डुलाची, गाडी चालली भीमाची, गाडी चालली भीमाची. अरे हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची. या गाडीत सोन्याचं सीट, गाडी चालली नागपूर नीट. या गाडीत सोन्याचं सीट, गाडी चालली नागपूर नीट. गाडी हालाची, गाडी डुलाची, गाडी चालली भीमाची. हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची. या गाडीला सोन्याची किल्ली, गाडी चालली मुंबई दिल्ली. या गाडीत सोन्याची किल्ली, गाडी चालली मुंबई दिल्ली. गाडी हालाची, गाडी डुलाची, गाडी चालली भीमाची, गाडी चालली भीमाची. हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची. गाडी चालली कानी कानी, गाडी चालली अजंठा लेणी. गाडी चालली कानी कानी, गाडी चालली अजंठा लेणी. गाडी हालाची, गाडी डुलाची, गाडी चालली भीमाची. हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची. या गाडीत भंतीजी भीमा, गाडी चालली निमुन्यावना. या गाडीत भंतीजी भीमा, गाडी चालली निमुन्यावना. गाडी हालाची, गाडी डुलाची, गाडी चालली भीमाची. हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची. या गाडीत सोन्याचा दिवा, गाडी चालली महू गावा. या गाडीत सोन्याचा दिवा, गाडी चालली महू गावा. गाडी हालाची, गाडी डुलाची, गाडी चालली भीमाची. हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची. या गाडीत सोन्याची ईट, गाडी चालली आग्रा नीट.
या गाडीत सोन्याचं शीट, गाडी चालली आग्रा नीट. गाडी हलाती, गाडी डुलाती, गाडी चालली विमानी. हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची, हिला अडवाया हिम्मत कोणाची. जय भीम.
हा.